शक्तीपीठ महामार्ग असेल किंवा काय असेल तर शेतकऱ्यांचा विरोध असतो. मग शेतकऱ्यांना नक्की काय हवं असतं की ते प्रकल्पाला जमीन द्यायला तयार होतात?
नाही, त्याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत.
हम्म.
एक तर आपण त्यांचं ऐकलं पाहिजे. म्हणजे मूळ प्रॉब्लेम येतो की त्यांचं ऐकलं घेतलं जातं, ऐकलं पाहिजे.
बर.
दुसरं, त्यांना प्रॉपर कॉम्पन्सेशन दिलं पाहिजे. जादा असं म्हणणार नाही, योग्य कॉम्पन्सेशन त्यांना दिलं पाहिजे. त्यांच्या जमिनीचा जो भाव आहे त्या ह्याच्याप्रमाणे दिलं पाहिजे. आणि तिसरं, त्यांचं योग्य पुनर्वसन केलं.
ओके.
तर जर घरं असतील किंवा अजून काही हे असतील तर त्यांना पुनर्वसन केलं पाहिजे. आणि हो, म्हणजे लोकांशी जर डायलॉग चांगला ठेवला तर होत, त्याला काय प्रॉब्लेम
ओके. त्यामुळे असं इतके मोठे दहा हजार एकरवाले सुद्धा प्रोजेक्टला जमीन सहज मिळू शकते.
होय. म्हणजे चाक चाकण फेज टू ची जमीन मी अक्वायर केली ती बाराशे हेक्टर जवळपास, म्हणजे ते तीन एक हजार एकर होती. दहा हजार एकर शेंद्रा बिडकीनची, खेड एसी झेडची जवळपास साडेपाच हजार एकर जमीन अक्विजिशन केली. लोकांशी डायलॉग करून ते होऊ शकतं.
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जमीन अक्वायर करून देणारा अधिकारी म्हणून तुमची नोंद होऊ शकते.
नाही, असं मला काही दावा नाही करता येणार, मात्र जास्त केली एवढी.
जास्त गेली एवढी नक्की आहे.